नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील हिंगणगाव या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी सालाबादप्रमाणे भैरवनाथ यात्रा उत्सवानिमित्त भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान दिनांक 25 एप्रिल रोजी पार पडणार आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव?
सुरेश सोपानराव भोयटे.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? मैदान किती तारखेला संपन्न होते आणि कशानिमित्त मैदान होणार आहे?
25/4/2025ला हिंगणगाव येथे ही भैरवनाथ यात्रेनिमित्त ही मैदान भरवण्यात येत आहे.
मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
ओपन मैदान आहे.
बरं, मैदानाचं ठिकाण काय दादा?
हा हिंगणगाव कापशी रोड लगत.
तीच फाटी जुनी आपली.
हा, ह्या 4 वर्षापासून याच जुन्याच फाट्या आहेत.
बरं.
4 वर्षापासून याच ठिकाणी बैलगाडीच्या शर्यती होत आहेत.
आता हे 5 वर्ष आहे का?
हे 5 वर्ष.
मित्रांनो, जी आपली जुनी हिंगणगावची फाटी त्याच ठिकाणी हे मैदान संपन्न होणार आहे.
हो.
दादा, आता मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप, ओपनचं मैदान आहे, प्रथम ते शेवटचं बक्षिसाचं स्वरूप सगळं सांगा.
हिंगणगावच्या मैदानाचं स्वरूप असं आहे की पहिलं नंबरचं बक्षीस 1,01,000 आणि ढाल, 2 नंबरचं बक्षीस 75,000 आणि ढाल, 3 नंबरचं बक्षीस 51,000 आणि ढाल, 4 नंबरचं बक्षीस 31,000 आणि ढाल, 5 नंबरचं बक्षीस 21,000 आणि ढाल आणि सहावं बक्षीस 11,000 आणि ढाल.
बरं, प्रवेश फी किती ठेवण्यात आली दादा?
1,000 रुपये.
त्याचबरोबर आपला बॅनर मध्यंतरी जाहीर झाला होता, त्या बॅनरच्या संदर्भात संभ्रम निर्माण झाला होता, त्याच्याविषयी सांगा थोडं.
त्यामध्ये का आमचा जे बॅनर हिंगणगावच्या यात्रा कमिटीने जे छापला होता, ते यात्रा कमिटीच्या नियमाने छापला होता. त्यात त्यांना त्यांची काय चूकभूल झाली की नियमाप्रमाणे महाराष्ट्र शासनाच्या नियमाने जी संघटनेच्या जी बैलगाड्या संघटना आहे यांची नावं त्यात आमच्या गावकऱ्यांना सुचली नाहीत, ती त्याच्यात आमची दुरुस्ती केली त्यांची विचार घेऊन ते दुरुस्त करून आता आम्ही दुसरं बॅनर छापलेलं आहेत. त्या नियमाने संघटनेच्या नियमाने हे मैदान होईल.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुका यांच्या नियंत्रणात संपूर्ण होईल.
हो, या हो, अखिल भारतीय आणि महाराष्ट्र शासन आणि फलटण तालुका संघटना यांच्या नियमानुसार हे मैदान होईल.
आता ऑनलाईन नोंद चालू आहे का दादा?
हो, ऑनलाईन नोंद चालू आहे.
कशा पद्धतीनं प्रतिसाद भेटतोय?
आता चांगला भेटतोय. थोडंफार लोकांनी आता बैलगाड्या ॲडजस्ट केलेल्या आहेत, म्हणजे ऑनलाईन बुकिंग केलेलं आहे. काही होतील 2-3 दिवस.
बरं. आणि या मैदानाची परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली दादा?
या जी अंतिम टप्प्यात प्रोसिजर आलेली आहे.
आम्हाला ही कधी पाहायला मिळेल?
हे उद्या अगर परवा दिवशी सकाळचं ह्या प्रोसिजर आम्हाला तुम्हाला म्हणजे देता येईल आम्हाला.
बरं बरं. आणि आता या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल?
आम्ही एवढंच आव्हान करू शकतो हिंगणगाव ग्रामस्थांच्या मार्फत, हिंगणगाव यात्रा कमिटीच्या मार्फत आम्ही एवढंच आव्हान करू शकतो की तुम्ही येणाऱ्या लोकांनी भरपूर प्रमाणात हिंगणगावच्या मैदानाला सहकार्य करावं. तसेच बैलगाडी मालकांनी आपल्या आपल्या बैलगाडी बैल घेऊन इथं यावं. आम्ही तुमची सर्व सोय केली जाईल जी नियमाने असती ती, आणि तुम्हाला ही कसलाही हिंगणगावच्या ग्रामस्थामार्फत अगर पब्लिकमार्फत त्रास होणार नाही याची दखल घेतली जाईल. आणि दुसरी गोष्ट, हिंगणगावचं जी पारंपरिक पहिल्यापासूनचं मैदान आहे, जे हिंगणगावचं 40 वर्षापासूनचं 50 वर्षापासूनचं हे मैदान आहे, परंतु नियमाने ज्यावेळेस परवानगीने ही जी मैदान सुरू झाले ती चौथं पाचवं मैदान आहे. तर त्या मैदानात जे आम्हाला नियम अटी समजा घालून दिलेत त्यात कुठलाही बदल न होता. दुसरी गोष्ट, हिंगणगाव ग्रामस्थ आणि यात्रा कमिटी आणि नियमाप्रमाणे संघटना या तिघांच्या विचाराने व्यवस्थित निर्णय दिले जातील. आणि जो निर्णय जो आम्हाला तिघांनाही देता नाही येणारा तो महाराष्ट्र शासनाच्या नियमाने त्यांच्या संघटनेकडे पाठवला जाईल आणि तो दिला जाईल.
बरं, चालतंय. धन्यवाद दादा. नमस्ते, आपलं नाव काय सांगाल दादा मैदानाच्या संदर्भामध्ये?
नमस्ते. विशाल गजानन भोटे.
सालाबादप्रमाणे यात्रा उत्सवानिमित्त हिंगणगाव गावामध्ये भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होत आहे. कशा पद्धतीने आयोजन नियोजन तयारी करण्यात आली दादा?
आयोजन एक नंबर आहे. फाट्या बिट्या व्यवस्थित चालले आहेत बनवायला आत्ता असं.
आता आपण वळूयात दादा मैदानाकडं. मैदानाचं रान कसं आहे, माती कशी आहे?
मैदान हेच आहे, कटनाचं मैदान आहे.
आणि रान कसं आहे?
उराटी.
पुराण. एकूण मैदानामध्ये किती फाट्या आहेत?
10.
फाटीच्या आतातमधलं अंतर किती?
14 फूट.
ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या मैदानामध्ये एकूण किती टक्के बॅरिकेड राहणार आहे?
50%.
बरं. ओपनचं मैदान आहे त्याच्यामुळे पल्ला किती ठेवण्यात आला आहे?
950 फूट.
परफेक्ट टेपने मोजलेला आहे.
टेपने मग.
त्याचबरोबर दादा खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतील?
10 गट.
निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
600 ते 700 फूट अंतर आहे.
त्याचबरोबर आता नव्याने एक लाईन टाकण्यात आलेली आहे, थोडासा बाजूला एक पोल आहे, तर त्या पोलच्या संदर्भात काय नियोजन करण्यात आले दादा? लाईट कधी शिफ्ट होईल?
शिफ्टिंग करण्यात पोल एक दिवस उद्या.
बरं. आणि ज्यावेळेस स्टेजच्या मागच्या साईडला एक छोटीशी अर्धवट विहीर आहे, तर त्या विहिरीच्या तिथं व्यवस्थित काळजी घेतली जाईल का?
हो, ट्रॉयल्या लावण्यात येणार.
मागच्या वर्षी ज्या पद्धतीने नियोजन केलं तर त्या पद्धतीने होणार सगळं?
हा मग हा, त्या
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
काहीच नाही.
तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल दादा?
ऑनलाईन नोंद आपली चालू आहे.
बरं, काय आव्हान कराल?
जास्तीत जास्त संख्येने नोंद करा. दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता लॉट काढले जातील.
बरं, आणि त्याचबरोबर दादा, ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित असणार आहेत का?
राहणार आहेत.
त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली.
हा, केली आहे, ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केली.
त्याचबरोबर त्याच्या जोडीला मैदान थोडंसं गावापासून लांब आहे, त्यामुळे पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली.
हो, पिण्याचे टँकर 2 सोडण्यात येणार आहेत.
बरं, त्याचबरोबर या मैदानाचं लोकेशन तुमच्यामार्फत बैलगाडी शर्यत क्षेत्रातले व्हॉट्सॲपचे ग्रुप आहेत त्यांना सेंड केलं जाईल का सगळीकडं?
हो, केली जाईल सेंड.
त्याचबरोबर आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी अवकाळी पाऊस हजेरी लावतोय, तर या मैदानाच्या अवकाळी पावसाच्या संदर्भातले अपडेट आपल्यामार्फत वेळोवेळी व्हॉट्सॲप ग्रुपला दिले जातील का?
हो, देण्यात येतील.
समजा ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी अवकाळी पावसाने हजेरी लावली तर त्या दिवशी कशा पद्धतीनं निर्णय घेतला जाईल?
बैलगाड्या मालकांच्या हिताचा निर्णय घेतला जाईल.
त्याचबरोबर खाली पट्टीची व्यवस्था करण्यात आली का?
हो, करण्यात येईल.
तिथं कॅमेरा आहे, त्या त्या ठिकाणी झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
आहे. आपले धनावडे बापू,
या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
विकास सर आणि आपले तात्या लांजोळ.
तात्या. बरं, त्याचबरोबर दादा, निकाल रेषेच्या समोर किती कॅमेरे आहेत?
निकाल 2 कॅमेरे आहेत निकाल रेषेसमोर.
या मैदानामध्ये या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कोणत्या चॅनलवरून होणार आहे?
प्रीती.
P3च्या.
हां,
बरं, आपण या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये?
जास्तीत जास्त संख्येने यावे, नोंद करावी.
चालते, धन्यवाद दादा. दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्कार. प्रवीण महादेव बोयटे.
बरं, काय सांगाल, मैदानाची जोरदार तयारी सुरू आहे, सालाबादप्रमाणे यात्रा उत्सवानिमित्त भव्यदिव्य असं हिंगणगावकरांचं मैदान संपन्न होणार आहे, तर काय सांगाल, हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हा नियम अटीनुसार पार पडेल.
या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जो अवयव पुढे आहे त्याच्यावर निकाल दिला जाईल.
त्याचबरोबर गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
हा बाद केले जाईल.
ड्रायव्हरवरती कशा पद्धतीची कारवाई केली जाईल?
दिवसभर बॅन केलं जाईल.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
3,
एका वेळेस किती गट खाली जातील?
5,
त्यांना टाईम लिमिट किती असेल दादा?
7 मिनिट.
या मैदानामध्ये लॉबी टचचा निर्णय कसा असेल?
लॉबी टचला निकाल आहे, पण बैलाचा पाय किंवा चाक बाहेर गेलं तर निकाल बाद दिला जाईल.
मित्रांनो, जो अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा लॉबी टचचा निर्णय आहे म्हणजे लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा पाय अथवा छकडीचं चाक गेलं तर ती गाडी बाद केली जाईल, अशाच पद्धतीची नियमावली असणार ना?
हा अशाच पद्धतीने नियम आहे.
त्याचबरोबर डबल बैल पळाला तो ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल दादा?
पूर्ण दिवसाचा असेल
आणि ऑब्जेक्शन घेणाऱ्या व्यक्तीला काय नियम असेल दादा?
ते पुरावा द्यावा लागेल.
दादा, गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा नियम असणार आहे?
गटाला चाल दिली जाईल.
आणि सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीची नियमावली असणार आहे?
संगनमत झालं तर ठीक, नाही तर चिठ्ठी टाकल्या देईल.
या मैदानामध्ये थेट आयोजकाची अथवा गावगाडी पळवली जाईल का?
नाही पळवली जाणार.
दादा, त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली, तिथं कशा पद्धतीची नियमावली असणार
संघटनेच्या नियमानुसार असणार
आहे? डबल बैल पळाला तो ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी?
आहे, दिवसभराचा असेल.
ती जी ऑब्जेक्शन घेणारी व्यक्ती त्यांना कशा पद्धतीची नियमावली असणार आहे?
त्यांना त्या त्या पुरावा द्यावा लागेल.
हां, आणि पुरावा सिद्ध झाला तर ती गाडी बाद केली जाईल.
हा, बाद केली जाईल.
त्याचबरोबर फायनलला ज्या गाड्या पाळणार आहेत त्यातल्या कोणत्याही चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला तर ती गाडी निकालास पात्र राहील का? त्या गाडीला रोख रक्कम बक्षीस मिळेल का फायनलच्या?
नाही मिळणार.
तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये?
ऑनलाईन नोंद 20 तारखेपासून चालू आहे, तर ते 24 तारखेपर्यंत ऑनलाईन नोंद जास्तीत जास्त गाडीवाल्यांनी करावी आणि भैरवनाथ या यात्रा हिंगणगाव त्याची शोभा वाढवावी आणि एकदा मैदानावर येऊन बघावं कसं मैदान होतं हिंगणगाव केसरी.
हां, चालते, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुक्याचे सचिव, प्रसिद्ध बैलगाडी मालक हर्षद भोयटे सर. नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, तुम्ही आज मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीनं हिंगणगावच्या ग्रामस्थांनी या मैदानाची तयारी केली?
मैदान अतिशय उत्तम त्यांना केलेलं आहे. जी पाठीमागच्या जी 4 वर्ष मैदान झालं त्याच मैदानावरती हे मैदान घेण्यात येणार आहे. मैदान कटनाचं रान आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं त्यांना मैदान केलेलं आहे.
हर्षद सर, कशा पद्धतीने या मैदानामध्ये निकाल दिले जातील?
या मैदानात ग्रामस्थ आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुका यांच्या दोघांची चर्चा करून निर्णय घेण्यात येईल आणि जो अटीतटीचा निर्णय आहे तो वरिष्ठ पदाधिकाऱ्यांशी बोलून तो निकाल देण्यात येईल. जो बॅनर मागच्या 2 दिवसात जो viral झालेला आहे तो बॅनर त्यांना दुरुस्त करून अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुका यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान संपन्न होईल.
आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुक्याचे उपाध्यक्ष, प्रसिद्ध बैलगाडी मालक सतीश भाऊ डोंबाळे. नमस्ते दादा, काय सांगताल, मैदानाची तुम्ही आज पाहणी केली, कशा पद्धतीनं हिंगणगाव ग्रामस्थांनी या मैदानाची तयारी केलेली?
नमस्कार. मैदान अतिशय चांगलं आहे. अजून त्यांचं काम चालू आहे मैदानाचं. एक दोन दिवसात मैदान क्लिअर होतं आहे.
बरं, काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालकांना सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये?
बैलगाडी मालकांना एकच आवाहन करेल की जास्तीत जास्त उपस्थित राहावं आणि खरंच ह्या हिंगणगावचं मैदान फक्त बघण्यासाठी किंवा बैलगाडी मालकांनी हजेरी लावावी. गेल्या वर्षी एक असं नियम काढला त्यांनी की बजेर वाजल्यानंतर सीमेला फक्त एकच गाडी खाली सोडली, नाही तर बाकीच्या सगळ्या गाड्या आहेत नाही की साईडच्या तासातनी सोडल्या सगळ्या.
एकदम शिस्तबद्ध मैदान होते, पारदर्शक, शिस्तबद्ध.
म्हणजे शिस्तबद्ध मैदान होते,
नमस्ते दादा, आता जाता जाता महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
जास्तीत जास्त उपस्थित राहावी एवढी.
चालतंय, धन्यवाद दादा.
नाथसाहेबाच्या नावाने, नाथसाहेबाच्या नावाने, नाथसाहेबाच्या नावाने.